वरुड तालुक्यातील अनेक संत्रा उत्पादकाचे सततच्या पावसाने अतोनात नुकसान झाले. अशात अमरावती जिल्ह्याच्या दौऱ्यावर असलेले उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी थेट वरुड गाठून नुकसान शेतीची पाहणी केली. या दरम्यान त्यांच्यासोबत खासदार प्रफुल्ल पटेल, आमदार देवेंद्र भुयार उपस्थित होते. नुकसान संत्र्याची पाहणी करून संत्रा पिकाच्या नुकसान भरपाईचे पंचनामे तातडीने करा, असे निर्देश अजित पवार यांनी कृषी विभागाला देण्यात आले.
वरुड परिसरात गेल्या कालावधीमध्ये पावसामुळे संत्रा पिकाचे मोठे नुकसान होत असल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. जिल्ह्यात संत्र्याचे सर्वाधिक उत्पादन वरुड तालुक्यात होत असल्याने यावर्षी मात्र पावसामुळे येथील संत्रा उत्पादकांचे लाखोंचे नुकसान झाले आहे. अशातच अमरावती जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलेले उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी थेट वरुड तालुका गाठून येथील समस्या जाणून घेतल्यात. वरुड तालुक्यातील नवासा पारडी येथील ज्ञानेश्वर मोघे यांच्या शेतातील संत्रा पिकांच्या नुकसानीची पाहणी केली. अजित पवार यांच्या समवेत खासदार प्रफुल्ल पटेल, आमदार देवेंद्र भुयार, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी राहुल सातपुते उपस्थित होते.
अजून पडत ड्रॉपिंग होतच आहे.
पूर्ण 35%.
हे पावसामुळे होतंय का?
हा, पावसामुळे.
कारण तेवढंच फक्त पाऊस पडतोय.
पाऊस पडतो.
पण पाऊस तर ह्या दिवसात पडतोच ना?
नाही, एवढा
नाही, एवढा लगातार नसते सर.
जास्त.
पहिल्यांदा झाला.
अति पाऊस पडला.
कंटिन्यू आहे ना.
गॅप न पडलं तर त्याला सतत पाऊस आहे.
चालूच आहे सर.
सतत चालू आहे.
आणि रिमझिम चालू आहे. जर असं एकदम आला असता आणि थांबला असता,
बर, कृषी विभागाचं म्हणणं काय, आता काय होईल?
पाहणी केल्यानंतर नुकसानीची तातडीने पंचनामे करण्यात यावे आणि शेतकऱ्यांना विम्याची मदत मिळावी असे निर्देश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेत. पवार यांनी थेट जिल्हाधिकारी आणि विभागीय आयुक्त यांना फोनवर संपर्क साधून सूचना दिल्यात. पहिल्या टप्प्यातील पंचनामे झाले असले तरी शेतकऱ्यांचे जादा होत असलेले नुकसान पाहता दुसऱ्या टप्प्यातही पंचनामे करून तातडीने मंत्रालय स्तरावर सादर करण्यात यावे. शेतकऱ्यांना मिळणारी मदत मिळवून देण्यासाठी योग्य ते सहकार्य केले जाईल असे आश्वासनही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शेतकऱ्यांना दिलेत.